Shri Swami Samarth प्रकट दिनानिमित्त खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून कल्याणच्या आचार्य अत्रे रंगमंदिरात ही स्वामींची इच्छा या दोन अंकी नाटकाच्या प्रयोगाचं आयोजन नुकतंच करण्यात आलं होतं. आपले विद्यार्थी, पालक, सहकारी, शिक्षक यांच्याकरिता खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी विनामूल्य नाटक आयोजित केलं होतं. 2 तास स्वामींचा सहवास अनुभवण्यासाठी अत्रे रंगमंदिरात भक्तांचा जनसागर उसळला होता. स्वामी भक्त असलेल्या नसलेल्या सर्व विद्यार्थी, पालकांनी हे नाटक पाहण्यासाठी अलोट गर्दी केली होती. नाट्यगृह इतके तुडुंब भरले होते की अनेकांनी पायऱ्यांवर बसून, उभं राहून संपूर्ण नाटक पाहिलं. तर प्रचंड गर्दीमुळे काहींना पुन्हा माघारीही परतावं लागलं. सुप्रसिद्ध अभिनेत्री पल्लवी पाटील यांच्या विशेष उपस्थितीत हा भक्तिमय सोहळा पार पडला. नाटकाला झालेली गर्दी पाहून त्याही भारावून गेल्या होत्या. दरम्यान उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला होता, ज्यातून 14 भाग्यवान विद्यार्थ्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. संकेत खर्डीकर लिखित आत्मविश्वास यशाचा मार्ग या पुस्तकाचेही प्रकाशन यावेळी करण्यात आले असून विद्यार्थ्यांना त्याचं वाटपही करण्यात आलं. त्याचबरोबर खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून कार्यकुशल मुख्याध्यापक व सहकार्य रत्न पुरस्कार देखील उपस्थित मान्यवरांना देण्यात आले. हा पुरस्कार प्रदान करण्यासाठी आयोजक डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या समवेत प्रमुख अतिथी म्हणून श्रीरामपूरचे माजी आमदार लहू कानडे, महाराष्ट्र राज्याचे तंत्रनिकेतन विभागाचे माजी संचालक सर अनिल अंधारे, शिक्षक क्रांती संघटनेचे अध्यक्ष सुधीर घागस, मराठी अभिनेत्री पल्लवी पाटील, हिंदी चित्रपट दिग्दर्शक अजय दीक्षित, मुथा कॉलेजचे संस्थापक प्रकाश मुथा आदी मान्यवरांसह खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाचे खजिनदार ॲडव्होकेट संकेत खर्डीकर, आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनपटू करिश्मा खर्डीकर, संगीता खर्डीकर देखील मंचावर उपस्थित होते. खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून कार्यकुशल मुख्याध्यापक म्हणून पुरस्कार प्रदान केलेल्या मान्यवरांची नावे पुढीलप्रमाणे: SK Bhiwandikar, Amruta Khismatrao, Hanumant Jagtap, Anant Khinge, Dilip Dalvi, Vaishali Deshmukh, Satish Bhoir, Vaishali Patil, Budhesingh Pardeshi, Ranjana Chandramore, Suresh Borse, Santosh Koli, Anil Patil, Sampat Gite, Yuvraj Mahale, Vijay Wable, Santosh Sangewar, Suresh Pandit, Ajit Kamble, Padmakar core आणि नेहा खेडेकर. तर सहकार्य रत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेल्या मान्यवरांची नाव आहेत अमित दुखंडे, अजित सानप, नितीन मांडे, कैलास शिंदे, ॲडव्होकेट गणेश मुकणे, विकास नाईक, मानसी जोशी, सुशील सामंत, सुखदेव पाटील, वृषाली दळवी, ज्ञानेश्वर मराठे, भूषण म्हात्रे, सुरेश भावळ, विश्वास चिकणे, मच्छिंद्र कांबळे. शिक्षण व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या या सर्वांना खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून या दरम्यान सन्मानित करण्यात आले.
मागील 31 वर्षांत 25,000हून अधिक विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भवितव्य घडवणाऱ्या व जगभरात विद्यार्थी असलेल्या खर्डीकर क्लासेसची नवी शाखा आता कल्याण शहरातही सुरू झाली आहे. आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना 4D फॉर्म्युलाने परिपक्व करतो. हे 4D म्हणजेच डिसिप्लिन, डिझायर, डिसिजन आणि डेटर्मिनेशन, म्हणजेच शिस्त, इच्छाशक्ती, निर्णयक्षमता आणि ठाम निर्धार. या गोष्टी एखाद्या विद्यार्थ्याने अंगीकृत केल्या तर यशाकडचा त्याचा मार्ग आणखीन सोपा होतो, असं यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर म्हणाले. मात्र हा शिक्षणाचा भाग झाला. आमच्या क्लासेसचा 100% निकाल येण्यामागे स्वामींची देखील आध्यात्मिक शक्ती मला पाठबळ देते, असेही यावेळी खर्डीकर म्हणाले. नकारात्मक विचारक्षमता असलेला विद्यार्थी जेव्हा खर्डीकर क्लासेसमध्ये येतो तेव्हा तो येथील वातावरणाने पुरता बदलून सकारात्मक विचार करायला लागतो आणि त्याचा चांगला परिणाम त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेवर होतो. हे सर्व संस्कार विद्यार्थ्यांवर मी करू शकतो यामागे स्वामींचीच लीलया आहे. तेच पाठीशी उभे राहतात आणि अशक्यही शक्य करतात, असे प्रतिपादन डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी केले. आजच्या युगात शिक्षणासह विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार बिंबवून त्यांच्यात बदल घडवणारे क्लासेस शोधूनही सापडत नाहीत, परंतु Khardikar Classes हा त्यातीलच एक क्लास आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्याच्या भविष्याचा विचार करून खर्डीकर क्लासेसचा विचार करावा, असे मार्गदर्शन अभिनेत्री पल्लवी पाटील यांनी उपस्थित पालकांना केले आहे.
नमस्कार, मी पल्लवी पाटील. श्री Swami Samarth दिनानिमित्त मला डॉक्टर सुनील खर्डीकर आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी मला त्यांच्या कार्यक्रमात आमंत्रित केलं होतं. यासाठी मी सगळ्यांचे आभार मानते. Khardikar Classes हे गेल्या 31 वर्षापासून चालू आहेत आणि आता त्यांची नवीन ब्रांच ही कल्याणमध्ये सुरू झाली आहे. त्यासाठी आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून डॉक्टर सुनील खर्डीकर, संगीता खर्डीकर आणि संपूर्ण Khardikar Classes ह्यांना खूप खूप शुभेच्छा.
Khardikar Classes हे केवळ शिकवण्याचा भाग नाही, ते विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवणार आहे. सतत नव्या नव्या कल्पना आणि विद्यार्थ्यांना आत्मविश्वास देणारं विद्यापीठ आहे. त्याचा कल्याणकरांनी फायदा करून घ्यावा असं मी आवाहन करेन. धन्यवाद.
अभ्यासामध्ये मागे असलेल्या मुलांना कसं पुढं आणता येईल यासाठी त्यांच्याकडे काही विशेष उपक्रम आहेत. प्राध्यापक सुनील खर्डीकर हे स्वतः एक उपक्रमशील आहेत. या कमकुवत मुलांना 80 ते 90% आणणं आणि त्याचबरोबर जे ज्यांना अभ्यासामध्ये चांगली गती आहे त्यांना 90%च्या वर कसं आणता येईल या ठिकाणी यासाठी ते खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळ खूप चांगल्या रीतीने काम करत आहे. मी कल्याणमधील सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना आवाहन करेन की त्यांनी या संधीचा आपला फायदा घ्यायचा आहे.
आज नवरात्रि के दूसरे दिन Khardikar Classes का कल्याण की ओपनिंग पर जिस तरह से लोगों ने अपना प्रेम और अपनापन दिखाया है, ये सराहनीय है। उसकी वजह क्योंकि और ब्रांचेज में पढ़ने वाले सारे स्टूडेंट्स जिस तरह से तरक्की कर रहे हैं, उन्होंने जो आपस में चर्चाएं की हैं उसका फल आज हमको दिख रहा है। और मेरा यही कहना है कि आपस में विद्यार्थी एक दूसरे से बातचीत करके किस तरह से Khardikar Classes में शिक्षा दी जाती है, उनका भविष्य किस तरह से उज्जवल हो सकता है, ये सारी बातें तब पता लगेंगी जब आएंगे। आप हमारी कल्याण की ब्रांच है, डोंबिवली की ब्रांच है, थाना की ब्रांच है, सब जगह आइए, देखिए क्या व्यवस्था है, क्या तरीका है। आपका भविष्य जो आप सोचते हैं उस तरीके से आपके सहयोग से, आपके संरक्षण में गाइड किया जाता है। अच्छे से अच्छा प्रोफेसर, अच्छे से अच्छी पुस्तकें, उन पुस्तकों पर रिसर्च की जाती है कि कितने आसान तरीके से आपको बताया जा सके। यही मेरा सजेशन है कि Khardikar Classes कोई छोटा नाम नहीं है। क्लासेस तो बहुत सी चलती हैं, मगर नाम कमाने के लिए साबित करना पड़ता है कि हम औरों से बेहतर क्यों हैं। आइए, ज्वाइन कीजिए और देखिए। शुभकामनाएं।